नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तसेच सातपूर पंचक्रोशीतील सर्वांचे परिचित असलेले विश्वास आप्पा नागरे यांनी प्रभाग दहा मधून आगामी निवडणुकीसाठी भाजपाकडून आपली उमेदवारीची इच्छा व्यक्त केली गेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी आपल्या कार्यातून गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवित आल्या आहेत. त्याच अनुषंगाने सामाजिक बांधिलकी जपत दिवाळीच्या पार्श्वभूमीवर विश्वास आप्पा नागरे यांनी नागरिकांना दिवाळी भेटवस्तू देत आहे. या दिवाळी भेटवस्तूचा शुभारंभ भाजपा शहराध्यक्ष सुनील केदारे यांच्या शुभहस्ते शनिवारी विश्वास आप्पा नागरे यांच्या निवासस्थानापासून करण्यात आले आहे. दरम्यान हा मानस प्रभागातील पंधरा हजार नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला गेला आहे. दरम्यान या दिवाळी भेटवस्तू प्रसंगी भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विश्वास आप्पा नागरे, वैभव नागरे, सुभाष गोंबाडे, बाळासाहेब कांडेकर, अशोक तिरमारे, शुभम गामणे, किशोर नागरे, शरद नागरे आदी तसेच भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां हां आज दीपावलीनिमित्त कार्यक्रम होता, काय सांगाल?
आज दीपावलीनिमित्त प्रभाग क्रमांक दहामध्ये विश्वास आप्पा नागरे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम उपक्रम राबवला, घरोघरी दीपावलीनिमित्त ते सदिच्छा भेट देत आहेत आणि अतिशय चांगला असा उपक्रम विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राबवला आहे. मी प्रभाग क्रमांक दहामधील सर्व नागरिकांना विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके. हां
नमस्कार. प्रभाग क्रमांक दहामधील सर्व नागरिकांना व सर्व महिलांना व सर्व मित्रपरिवार यांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सातपूर विभागातील सर्व रहिवाश रहिवाशांना पण माझ्याकडून, आमच्या नागरिक कुटुंबियाकडून दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. बस त्याला जोडून तू हे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.